हो, एक नंबर, एक नंबर मित्रांनो, दोन दोन एकाच ट्रॅपमध्ये आपल्याला दोन दोन भेटलेले आहेत. काम 25 झाले, एक नंबर. अशा प्रकारे आतमध्ये गेलं आणि ना खेचून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आतमध्ये खेचलं ना की आतडीने आतमध्ये जाईल. हे बघा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज परत एकदा ना आपण होळामध्ये जाणार आहोत खेकडे पकडण्यासाठी. त्यासाठी आपण आज ना PVC पाईपचा ना आपण एक ट्रॅप बनवला, तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे भरपूर ट्रॅप बनवले. हे बघा, अशा प्रकारे ट्रॅप बनवला आपण. आणि इथून आहे ना खेकड्याला जाण्यासाठी बघा इथं आपण ट्रॅप बनवला. अशा प्रकारे आतमध्ये गेला की तो अटकून जाईल. हे बघा, अशा प्रकारे भरपूर अशा पाईप आहे. हे बघा, इथे सुद्धा आहे, आतमध्ये सुद्धा आहे. तर आता थोड्या टायमात आपण संध्याकाळ होईल. आता आपण वरती डोंगरामध्ये आलो आहे, तर थोड्या मिनिटात संध्याकाळसारखे आपण खाली उतरणार आहोत लावण्यासाठी. तर बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, एंडपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता थोड्या मिनिटं आपण जाऊया खाली, मग तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपला ट्रॅप आणि कसा लावणार आहे तो. मित्रांनो, आज ना आपण एका नवीन ठिकाणी जाणार आहोत खेकडे पकडण्यासाठी. तर आपल्यासोबत मामासुद्धा आहे आणि पुढे झाला तर पाय घेऊन झाला, भरपूर वजन आहे मित्रांनो. आणि आज ना आपण भरपूर वरतीसुद्धा आलो आहे. तर बघूया आपल्याला आज मोठ्या साईजचे खेकडे भेटतात की नाही, बिग साईजचे. तर आपण ट्रॅप वगैरे तयार केलेलं आहे, घरापासूनच घेऊन आला आणि आतरी वगैरे लावणार आपण चारासाठी आपण त्यामध्ये घेऊन आलो आहे. तर आता आपण व्हाळामध्ये जाऊन लावूया आणि फटाफट ना मित्रांनो आपण आपले ट्रॅप आहे ना जे PVC पाईपचे ते लावून घेऊया. आणि दमाला पण भरपूर झाला आहे. आणि आज खूप दिवसांनी खेकड्यासाठी जातो आपण पकडण्यासाठी. तर बघूया आज आपल्याला किती खेकडे भेटतात ते. आणि आता आपल्याला अजून भरपूर वरती जायचं आहे, तिथपर्यंत जायचं मित्रांनो. तर चला, आपण आहे ना आपल्या लोकेशनवरती पोहोचलो. आता आपण ना खाली उतरतोय व्हाळामध्ये. तर इथे बघू शकता हे दिवाल आहे इकडे, ह्याच्या आतमध्ये आपल्याला शिरायचं. आपल्या लोकेशनवरती व्हाळामध्ये पाण्याचा आवाजसुद्धा येतोय. हे बघा, इथून आपल्याला जायचं मित्रांनो, असं खाली उतरायचं आहे. हे बघा, दगडी बघा कशी आहेत. आणि मित्रांनो ही जागा आहे ना सांबार येण्याची, म्हणजे हरिण वगैरे इथूनच येतात. हे बघा, त्यांचे पाय वगैरे ना भरपूर पडलेले दिसते तुम्हाला. आणि जागा बघा काय खतरनाक आहे, डायरेक्ट पडला तर आहे मित्रांनो खाली डायरेक्ट. हे बघा, उतरायला सुद्धा जागा नाही. आणि मामासुद्धा मागे येतो, मागून येतोय. चला बरं मित्रांनो, आलाय आपला ना होय आलाय. हे बघा, एक नंबर. आज मित्रांनो आज ना आपण इकडे खेकडे पकडणार आहोत. हे बघा, इथून असं ना मित्रांनो वरती लावत जाणार आहोत. आणि फटाफट काय करू मित्रांनो माहिती, आपले जे ट्रॅप बनवले ना ते लावून घेऊया, कारण की उशीर पण भरपूर झाला आणि अंधार पण होईल. तर अंधार व्हायच्या अगोदर आपल्याला लावावं लागेल. आणि बघूया आपल्याला असं वरती झालं आणि ना लावून झालं की आपण सकाळी येणार चेक करण्यासाठी की त्याच्यामध्ये आपल्याला किती आपल्याला खेकडे भेटत ते बघूया, आपल्याला उद्या बघावं लागते ते. तर आता ना फटाफट आपण आपलं जे पाईप आलेलं PVC पाईपमध्ये त्यामध्ये आपण आतडी आणि कोंबडीचे पाय वगैरे ना लावून घ्या फटाफट. तर चला बघा मित्रांनो, अशा प्रकारे ना आपण आतडी बांधून घेतले पायपाला आहे बघा, अशा प्रकारे आतडी बांधून घेतलं आणि ना खेचून घ्यायचं आहे बघा. अशा प्रकारे आतमध्ये खेचलं ना की आतडी ना आतमध्ये जाईल, आतमध्ये गेली. मग इथून आहे ना आपल्याला बांधून टाकायचं जेणेकरून खेकड्यांना घेऊन नाही गेला पाहिजे आतमध्ये. हे अशा प्रकारे आपला ट्रॅप पण तयार झालेला आहे आणि याच्यामध्ये एकदा खेकडा शिरला ना आतमध्ये तर बाहेर येणार नाही तो. हे बघा मस्त की असा ट्रॅप बनवला आहे बघा, PVCचा पायचा ट्रॅप आहे. आणि आता ना आपण लावायला घेऊया पटापट, जेवढे पाईप आहे त्यांना आपण बांधायला घेऊया. इथे दुसरा सुद्धा आपण पाईप आहे बघा, आपण काय करू पटापट बांधायला घेऊया. आघाडी वगैरे आणल्यात आपण मुंडी वगैरे बघा याच्यामध्ये ते बांधायला घेऊया पटापट. मित्रांनो आपण ना पहिलाच ट्रॅप लावतोय, हा बघा हा पहिला ट्रॅप आणि इकडे लावतोय, तर लावून घ्या बरोबर. दगड दे ना मित्रांनो, पहिला आपण ट्रॅप लावतोय, तर दगड दे थोडा फटाफट घे, मोठा मोठे घे. पहिला आपला ट्रॅप आहे ना लावायला चालू केला, लावला आपण इथे बघू शकतो आतमध्ये. आता असेच आपण ना वरती सुद्धा लावणार आहे. तर चला पटापट लावून घेऊया, अंधार पण भरपूर होतोय, तर आपण पटापट ना लावून घेऊया. चला आपण ट्रॅप लावून आलोय आणि आता ना आपण सकाळी जाणार आहोत. आता रात्री काढायला भेटेल नाही कारण की ना लेट पण भरपूर झाला आणि काळोख पण लवकर झाला, त्यामुळे आपल्याला फटाफट लावायला लागले. आपले जे पाईप होते ना PVC pipe ते तर फटाफट लावायला जायला लागले. आता आपण ना सकाळी जाणार आहोत, 6:30 किंवा 5 वाजता जाणार आहोत. तर तुम्हाला सकाळी भेटतो, दाखवा आपण तुम्हाला पाईप चेक करून दाखवतो की आपल्याला खेकडे भेटतात ते. तर चला भेटूया आपण सकाळी.
तर मित्रांनो आता ना सकाळचे वाजले 6 वाजले आणि आता आपण चाललो आपले जे रात्री आपण लावले ना PVC पाईपचे ट्रॅप ते चेक करायला चाललो आहे. त्याच्यामध्ये बघा आपल्याला किती खेकडे वगैरे भेटतात ते. तर आता सकाळ सकाळी आम्ही चाललो आहे आणि पुढे बघू शकता मामा आहे आणि मी दोघं जाऊन चेक करणार आहे व्हाळामध्ये. तर चला बघूया की आपल्याला किती खेकडे भेटतात ते. आणि रात्रपासून ना मित्रांनो भरपूर पाऊस होता, तर बघूया आपल्याला किती खेकडे येतात ते. तर जाऊन चेक करा आपले ट्रॅप. तर मित्रांनो आता आपण व्हाळामध्ये आलो आहे आणि इथून आपण वरतूनच आपण ट्रॅप लावत चालू केले होते. तर आता ना इथूनच बघत आपण जावे वरती. आणि मित्रांनो सकाळ सकाळी पाणी ना पुरा थंड आहे, गार येते आणि सर्दी पण भरपूर झाली मित्रांनो. कालपासून सगळं भिजलो होतो ना, त्यामुळे ना सर्दी होऊन गेले. तर आलो आपण आपल्या लोकेशनवरती. जर ते आपण पहिला ट्रॅप लावला ना, हा बघा इथे आपण पहिला ट्रॅप लावला आहे. तर पहिल्या ट्रॅप आपल्याला चेक करायचं आहे. तर बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते पहिल्या ट्रॅपमध्ये. पहिला ट्रॅप आहे ना आपण चेक करतोय. चला मित्रांनो एक आपला खाली गेलाय पूर्ण, बघू त्याच्यावर. मित्रांनो आपल्याला 2-3 ट्रॅप आपल्याला खाली गेले आणि आता हा तिसरा आहे, तो आपण आता चेक करतोय. तर बघा याच्यामध्ये आपल्याला खेकडा भेटतो की नाही. आपण अशा प्रकारे लावलेले आहेत आपले आहे मित्रांनो, मस्त साईज भेटली आहे. हे बघा त्याच्यात आहे आतमध्ये, हा बघा एक नंबर साईज आहे. हे बघा आपल्याला एक नंबर खेकडा भेटला. तुम्हाला मी काढून दाखवतो. चला हा बघा, बघा एक नंबर. आपला ट्रॅप आहे ना मित्रांनो सक्सेसफुल झालेला आहे आणि आपल्याला एक खेकडा भेटलेला आहे तिसऱ्या ट्रॅपमध्ये. 2 ट्रॅप पण आपले खाली गेले, पण हा तिसऱ्या ट्रॅपमध्ये आपल्याला भेटलेला आहे. हा बघा एकच नंबर. त्याला ना काढून घ्या पटापट. चला मित्रांनो मला बघू शकता आपल्याला पहिलाच खेकडा भेटला आणि एक नंबर साईज आहे बघा, खतरनाक साईज भेटलेला आपल्याला पहिलाच खेकडा मित्रांनो. हा बघा मस्त भेटला. हा 2 ट्रॅप आपल्याला खाली गेले आणि हा तिसरा ट्रॅपमध्ये आपल्याला भेटलेला आहे. हा बघा एक नंबर साईज आहे. त्याला ना मस्त की पिशवीमध्ये घेऊया आपण. आणि पुढे पण आपले ना 3 का ते 4 बाकी ट्रॅप, त्या पण चेक करणार आहोत. त्याच्यामध्ये बघूया आपल्याला किती भेटतात ते. चला मित्रांनो आता आपण ना पुढे चाललो आहे ट्रॅप चेक करायला. तर आता बघा आपल्याला चौथ्या ट्रॅपमध्ये आपल्याला खेकडा येतो की नाही. तर इथे आपण लावलेला पुढे तिकडे, तर तिकडे चाललो आहे आपण बघायला. आणि याच्यासुद्धा एक खेकडा होता, परत आतमध्ये गेला रिटर्न.
तर इथे आपण एक कुठे लावलेला आहे ते बघा पुढे तिकडे, तर तो आहे ना चेक करूया चौथा ट्रॅप बघूया त्याच्यामध्ये आपल्याला खेकडा भेटतो की नाही याच्यामध्ये. तर मित्रांनो आपल्याला चौथा ट्रॅप आहे इकडे आणि तो पण आता चेक करूया, त्यामध्ये आपल्याला बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते. तर बघूया, हा बघा असा ट्रॅप लावलेला आपण इथे रात्री. हा चौथा ट्रॅप आहे मित्रांनो, बघूया याच्यात आपल्याला किती खेकडे भेटतात ते. मित्रांनो याच्यामध्ये मोरे मासे दिसतात आहे, दोन दोन मोरे मासे आहेत मोठ्या साईजचे ते बघा, एक नंबर साईजचे मोरे मासे. खेकडे बघूया, एक नंबर बघूया मित्रांनो, दुसरा पण आपल्याला खेकडा भेटलेला आहे. बघूया अजून एक नंबर मित्रांनो, दोन दोन एकाच ट्रॅपमध्ये आपल्याला दोन दोन भेटलेले आहे. काम 25 साईज बघा, मस्त मीडियम साईजचे मोठे आहेत पण, हे बघा मस्त वेगळे.
झालेला आपला.
आणि अजून बघा इकडे दोनच आहे मित्रांनो, यांना आपण पटापटांना काढून घेऊया. तर चला त्यांना काढूया पटापट आपण. मस्त की मोठे मोरे मासे पण भेटले आपल्याला, हे बघा मस्त साईजचे मोरे मासे भेटलेत मोठे मोठे, ते पण घेऊया आपण. तर चला काढूया पटापट.
सोड.
होतोय मित्रांनो, हे बघा मस्त साईजचे दोन भेटले मित्रांनो. काम 25 झालेलं आपला. हे बघा चौथ्या ट्रायमध्ये भेटला आपल्याला. हे बघा एक नंबर साईज आहे मस्त की. आता यांना ना थैलीमध्ये टाकून घेऊया फटाफट. आणि अजून पुढे सुद्धा आपले ट्रॅप आहे ते पण चेक करायला घेऊया. चला ट्रॅप लावलेला आहे, तर आता चेक करूया आपण त्याच्यामध्ये आपल्याला खेकडा भेटतो की नाही. तर चला आपण काढतो, म्हणजे आपल्याला इथे खेकडा भेटतो की नाही. ओ एक नंबर, ह्याच्यात सुद्धा मित्रांनो आपल्याला खेकडा भेटलेला आहे. आपला ट्रॅप आहे ना मित्रांनो सक्सेसफुल आहे. हे बघा एकच नंबर साईज बघा मित्रांनो खेकड्याची, एकच नंबर आहे, भारी आहे. हे बघा, हा बघा साईज बघा एकच नंबर, मस्त की काम 25 झालेलं आहे. ह्याला ना आपण काढून घेऊयात आपण. खेकडा काढतो, हे जे पण पाय पडले ना ते काढण्यासाठी आपण कापून घेतो.
एकच नंबर मित्रांनो, काम 25 झालेलं आपला. होय, आपल्याला पाचव्या ट्रॅपमध्ये पण आपल्याला खेकडा भेटलेला. हा बघा, एकच नंबर. लास्ट ट्रॅप उतरतो, बघा आपल्याला खेकडा किती भेटला. फेल गेला मित्रांनो, एक पण खेकडा नाही. तर आता मला ह्याच्यात जे आपण मुंडी टाकल्या ते काढून टाका आणि धुवून आपल्या बॅगेत टाकून घेऊया. मित्रांनो आपल्याला सगळे ट्रॅप ना काढून झाल्यात आणि आपल्याला ना कमी कमी 4 के 5 खेकडे भेटलेत मोठे साईजचे. तर आता आपण चाललोय घरी. आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.